नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी. सेवानिवृत्तीनंतरही मिळणार प्रवासी भत्ता. सेवानिवृत्तीनंतर महागाई भत्त्यातही होणार वाढ. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आजची खास बातमी. खरं तर सरकारी कर्मचाऱ्यांना नोकरीत असताना वेगवेगळ्या सुविधा दिल्या जातात. पगाराव्यतिरिक्त सरकारी कर्मचाऱ्यांना वेगवेगळे भत्तेसुद्धा दिले जातात. काय आहेत ते भत्ते जाणून घेऊयात सविस्तर. त्यापूर्वी चॅनलला पहिल्यांदा भेट देत असाल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका, नवीन नवीन अपडेटसाठी बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका आणि माहिती आवडल्यास आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला देखील विसरू नका. ज्याप्रमाणे सरकारी कर्मचाऱ्यांना नोकरीवर असताना पगार आणि विविध भत्ते यांचा लाभ मिळतो, त्याचप्रमाणे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतरही पेन्शन आणि वेगवेगळे भत्ते उपलब्ध करून दिले जातात. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतरही काही विशिष्ट परिस्थितीत प्रवास भत्ता आणि दैनिक भत्ता उपलब्ध करून दिला जातो. याबाबत राज्य शासनाने वेळोवेळी महत्त्वाचे शासन निर्णय निर्गमित केले आहेत. सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक वीस जून दोन हजार सहा रोजी याबाबत एक सविस्तर शासन निर्णय निर्गमित झाला होता. या निर्णयानुसार सेवानिवृत्त अधिकारी व कर्मचारी यांना शासनाच्या वतीने न्यायालयीन कामकाज किंवा विभागीय चौकशीसाठी हजर राहावे लागल्यास त्या प्रवासासाठी प्रवास भत्ता व दैनिक भत्ता अदा करण्याची स्पष्ट तरतूद करण्यात आली आहे. याशिवाय अशा सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना शासकीय विश्रामगृह सवलतीच्या दरात उपलब्ध करून देण्याचेही निर्देश देण्यात आले आहेत. तसेच वित्त विभागाच्या शासन निर्णयानुसार सरकारी कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर काही ठराविक कामांसाठी प्रवास करावा लागल्यास त्यांना प्रवास भत्ता देण्याच्या तरतुदी नमूद आहेत. हा निर्णय आजही लागू असून वित्त विभागाच्या शासन निर्णयानुसार सरकारी कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाल्यास त्यांना मिळणारी प्रवास भत्त्याची सवलतीची रक्कम संबंधित वारसांना अदा करण्याची तरतूद करण्यात आली आहे. त्यामुळे सेवानिवृत्त क- सरकारी कर्मचाऱ्यांनी किंवा त्यांच्या कुटुंबियांनी अशा प्रकरणांमध्ये संबंधित विभागाकडे योग्य कागदपत्रांसह मागणी केल्यास शासन निर्णयाच्या आधारे त्यांना निश्चितपणे लाभ मिळू शकतो.